श्री स्वामी समर्थ. नमस्कार, आपलं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत वास्तुशास्त्रानुसार जमीन घेताना किंवा घर बांधताना भूमीचं परीक्षण कसं करावं. वास्तुशास्त्रानुसार भूमी परीक्षण जाणून घ्या, योग्य जागा ओळखायचे सोपे उपाय. वास्तुशास्त्रानुसार नवीन घर बांधण्यापूर्वी भूमी परीक्षण कसं करावं याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून दिली आहे, जी तुम्ही आपले घर किंवा व्यावसायिक बांधकामासाठी वापरू शकता. माहितीचा उपयोग आपल्याला नक्की होईल. सर्वप्रथम दिशांचा विचार केला जातो. वास्तुशास्त्रात उत्तर पूर्व दिशेचा भाग जास्त खुला आणि स्वच्छ ठेवायला सांगितलं जातं. जमिनीचा उतार उत्तर किंवा पूर्व दिशेकडे असणं अधिक चांगलं समजलं जातं. दक्षिण पश्चिम दिशेचा उतार वास्तूमध्ये असू नये. भूमीचा आकार. जमिनीचा आकारही महत्त्वाचा आहे. चौरस किंवा आयताकृती जमीन सर्वोत्तम समजली जाते. त्रिकोणी किंवा असमित जमीन टाळावी, कारण अशा जमिनीमध्ये शक्यतो सकारात्मक ऊर्जा टिकत नाही. मृत्तिका परीक्षण म्हणजेच माती परीक्षण. मातीचा रंग आणि गंधही पाहणे गरजेचं आहे. शुभ माती ही गंधहीन, गोडसर चव असलेली, पिवळसर किंवा गडद तपकिरी रंगाची असते. जर मातीमध्ये वास दुर्गंधी असेल तर ती भूमी शक्यतो आपण टाळलीच पाहिजे. जलपरीक्षण. जलपरीक्षण पाण्याच्या चाचणीचे छोटे छोटे प्रयोग करून आपण ते बघायला पाहिजेत. यामध्ये भूमीत पाण्याची पातळी तपासली पाहिजे. जमिनीतील पाणी जर सहज उपलब्ध होत असेल आणि ते गोड असेल तर ती भूमी चांगली समजली जाते. पुरुष व नाडी परीक्षण. वास्तुपुरुष मंडलानुसार जमिनीचा कोणता भाग कोणत्या देवतेसाठी आहे हे पाहिलं जातं. यासोबतच नाडी परीक्षणही काही पंडित मंडळी करीत असतात. झाडझुडपं आणि आसपासचं वातावरण. जमिनीभोवती स्मशानभूमी, दवाखाना, गटारे, मंदिरे इत्यादीमुळे भूमीचे वास्तुशास्त्र बिघडू शकते. आसपासचे वातावरण शांत आणि निसर्गरम्य असायला हवे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही कोणतीही जमीन घेताना वास्तुशास्त्रानुसार तिचं परीक्षण करू शकता. अशीच माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.